त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते जे मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले होते ते कार्यकर्ते आता याच गडावरती येऊन दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून देखील मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी या संपूर्ण परिसरात पाहायला मिळते. पोलीस अधीक्षक देखील काही वेळापूर्वी या ठिकाणी दाखल झाले होते, त्यांनी देखील आदित्य ठाकरे यांची भेट घेतली. मात्र या परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण आहे, आम्हाला हा मोर्चाच काढू द्यायचा नव्हता आणि म्हणूनच हे सगळं त्यांनी केलं असावं अशा पद्धतीची शंका आणि टीका देखील आदित्य ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. त्यामुळं अजूनही आपण हा स्मारक परिसर पाहतोय, संपूर्ण परिसरात अजूनही गदारोळ पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात सध्या पाहायला मिळतोय. मात्र
अगदी खरं आहे शेखर, खरं तर या सगळ्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे ही सगळी तणावपूर्ण परिस्थिती आपण पाहू शकतो आणि याच सगळ्या परिस्थितीवर udhhavthackeray आणि शरद पवार हे अगदी थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत.
आता हे पोलीस बांधव देखील आदित्य ठाकरे यांच्याकडे जाताना पाहायला मिळतात. त्यांना देखील मोठ्या प्रमाणात मारहाण झालेली आहे आणि ते त्याची पाहणी आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी पोलीस बांधवाची भेट घेऊन चौकशी करताना पाहायला मिळतात.
आपण दृश्य पाहू शकतो, जयंत पाटील सुद्धा आता त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे यांच्यासोबत जयंत पाटील आहेत.
थांबा थांबा थांबा.
हे दृश्य आपण पाहतोय malvan राजकोट किल्ल्यावरील. प्रतिनिधी शेखर पाटील हे आपल्यासोबत जोडलेले आहेतच. शेखर, बातमी आपण पाहतोय की udhhavthackeray आणि शरद पवार हे अगदी थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहेत. साधारण हाच मुद्दा हा त्यांच्या पत्रकार परिषदेचा असू शकतो. अतिशय तातडीची अशी पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे. मात्र आत्ता तिथे त्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे, साधारण किती वेळापासून हा राडा सुरू आहे आणि आत्ता हा राडा काहीसा निवळलेला पाहायला मिळतोय की परिस्थिती अजूनही तितकीच तणावपूर्ण आहे?
तर ही दृश्य आपण पाहतोय मालवणमधील राजकोट किल्ल्यावरून. राजकोट किल्ल्यावर आदित्य ठाकरे हे त्यांच्या नेत्यांसोबत अजूनही तिथेच आहेत. तर जयंत पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष हे सुद्धा आता राजकोट किल्ल्यावर पोहोचलेले आहेत. मात्र खाली येण्यासाठीचा जो मुख्य रस्ता आहे तो राणे समर्थकांनी अडवून ठेवलेला आहे आणि राजकोट किल्ल्याला ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांनी घेराव घातलेला आहे. तर या सगळ्यामध्ये एका पोलीस बांधवाला सुद्धा जखमा झालेल्या आहेत, पोलीस बांधवांना सुद्धा जखम झालेली आहे आणि ते दृश्य सुद्धा आपण पाहिले. आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांच्याकडून त्या पोलीस बांधवांची विचारपूस सुद्धा करण्यात आली.
काय म्हणणं आहे? काय आम्ही किती वेळ थांबायचो?
आपण पाहतोय कशा प्रकारे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे.
नाही, तुमची लॉ अँड ऍक्शन म्हणून तुम्ही काय घेतलं?
एका दृश्यांमध्ये आपण आदित्य ठाकरे आणि त्यांच्या नेतेसोबत पाहतोय, तर दुसऱ्या दृश्यांमध्ये कशा प्रकारे समर्थक हे
नाही, लॉ अँड ऍक्शन म्हणून तुम्ही काय घेतलाय ते बोलणार आणि आम्हाला विरोध करणार तुम्ही.
SP आणि जिल्हाधिकारी
आक्रमक झालेले आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण निर्माण झालेली आहे हे आपण दुसऱ्या दृश्यांमध्ये पाहू शकतोय.
नाही, ते काय करणार? ते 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 काय करणार आहे?
आम्ही सगळ्यांना बाजूला करतो.
हो, तुमच्या पोलिसाला मारलं, तुम्ही काय केलं नाही? ते काय करणार? सगळ्यांना जाणार, कोण जबाबदारी घेणार?
नाही नाही, असं संघर्षाची भूमिका घेऊन मोठा संघर्ष
जबाबदारी कोण घेणार? नाही, संघर्षाची नाही साहेब, आमच्या कार्यकर्त्यांना लागतं का नाही? त्या लागताना जबाबदारी कोण घेणार?
नाही, जे काही असेल ते आम्ही तपासू, ज्यामध्ये जे काही योग्य कारवाई ते होईल, पण असं संघर्षाचे वातावरण करणे उचित नाही आहे.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे, या, आम्ही जातो बाहेर. चला, तुमचा आदेश आहे आणि तुमच्या ह्याच्यावर आम्ही जातो. काय झालं तर तुम्ही जबाबदार आहात, लक्षात ठेवा. हे आणि आपल्या कार्यकर्त्यांना कोणी एका घालायचं नाही. चला चला.
असं होईल असं तुम्हाला माहिती नव्हतं का?
हे मी मगासून इथंच आहे, आम्ही ते करतोय ना.
नाही, तुम्ही दिसत नाही तसं बरेच.
कोण म्हणतोय? मी तर आहे ना.
हे वेळ कशी क्लॅश झाली सर?
सांग.
खरं तर दोन गट आहेत, ते एकमेकांना भिडलेले आहेत.
सांगतो सांगतो.
एसपीने शब्द दिलाय सर, आपने शब्द दिया है अभी.
हो, आम्ही करतो ना, एकच करतोय ना ते.
शब्द दिलाय ना. बघा ना.
वैभवजी, त्यांनी सांगितलं ना शब्द.
हो, त्यांना आम्ही येतो ना, जाणार ना, जाणार. आप्पा काय आहे तुमच्या राज्यात या?
कोणी जबाबदारी घ्यायची?
चला, थोडं कमी व्हा.
Hello hello.
हे दोन दृश्य आपण पाहतोय. खरं तर काही वेळापूर्वीच पोलिसांनी येऊन सुद्धा आदित्य ठाकरे सोबत जयंत पाटील जे नेते किल्ल्यावर आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र अजूनही हे सर्व नेते हे किल्ल्यावरच बसून आहेत. तर दुसरीकडचे दृश्य आपण पाहतोय, राणे समर्थकांनी रस्ता अडवल्यानंतर मोठा पोलिसांचा फौजफाटा हा सुद्धा आता तिथं तैनात झालेला आहे आणि ती दृश्य सुद्धा आपण पाहू शकतोय. खरं तर ही दोन दृश्य पुरेसी आहेत. नेमकं malvanमध्ये, नेमकं राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये काय चालू आहे, कशामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे, हे सगळं समजावून सांगण्यासाठी ही दोन दृश्य सध्या पुरेशी आहेत. एका दृश्यांमध्ये आदित्य ठाकरे, जयंत पाटील, अंबादास दानवे, मेहबूब शेख हे सर्व महाविकास आघाडीतील नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत जे किल्ल्यावर आहेत. त्यानंतर राणे समर्थकांनी किल्ल्याच्या मुख्य रस्त्याला अडवून ठेवलेला आहे, किल्ल्याचा मुख्य रस्ता हा अडवून ठेवलेला आहे आणि त्यानंतर या किल्ल्याला आता ठाकरेंच्या शिवसैनिकांनी संपूर्णतः गराडा घातलेला आहे, घेराव घातलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय तणावपूर्ण परिस्थिती ही सध्या malvanमध्ये राजकोट किल्ल्याच्या परिसरात निर्माण झालेली आपण पाहतोय.
त्यांना
निलेश राणे हे पोलिसांशी हुज्जत घालतानाचे दृश्य सुद्धा आपण पाहू शकतोय.
आणि 10 फुटाचा रस्ता सोडला, जाऊन त्यांना. पण त्या घोषणा द्यायच्या अगोदर गेली तरच, नाही तर जायला तुम्ही रिक्वेस्ट करा. त्याला 10 फुटाचा रस्ता दिला. काही होणार नाही. आम्ही दंगल नाही, फक्त घोषणा देऊ नका. बिनधास्त. कोणी काय बोलणार नाही. मी सांगतो, मी स्वतः उभा आहे. रस्ता किती अजून 10 फुटाचा रस्ता सोडणार.
हे बघ, जातायत ते, जातायत तसे जाऊ दे.
अहो, 10 फुटाचा रस्ता
हे बघ, चालले तसे जाऊ दे.
हे बघा, जातायत ना.
जातायत ते जागा आहे.
जाऊ दे त्यांना. जाऊ दे ना, मी कुठे काय बोलतो. जाऊ दे त्यांना. हे बाकी कोणी काय करायचं नाही रे.
त्यांना सांगा ना घोषणा बंद करायला. त्यांना सांगा ना घोषणा बंद करायला.
हे दृश्य आपण पाहतोय, जयंत पाटील हे नारायण राणे यांच्याशी काही संवाद साधतायत, त्यांच्याशी काही बातचीत करतायत. खरं तर या सगळ्या तणावपूर्ण परिस्थितीतून मार्ग निघावा अशी सर्वच नेत्यांची इच्छा असेल आणि त्याच पार्श्वभूमीवर जयंत पाटील जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते नारायण राणेंशी बातचीत करतायत आणि त्या संदर्भातली दृश्य आपण आता पाहतोय. अगदी थोड्याच वेळात udhhavthackeray आणि शरद पवार यांची एकत्रित पत्रकार परिषद सुद्धा सुरू होणार आहे. तातडीने ही पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे आणि पत्रकार परिषदेचं कारण आहे मालवणमध्ये राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये निर्माण झालेली ही तणावपूर्ण परिस्थिती. याच परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर udhhavthackeray आणि शरद पवार यांनी पत्रकार परिषद बोलावलेली आहे. अगदी थोड्याच वेळात या पत्रकार परिषदेला देखील सुरुवात होईल. त्यामुळे या पत्रकार परिषदेतून udhhavthackeray आणि शरद पवार हे राज्यातील दोनही महत्त्वाचे नेते, महाविकास आघाडीतील दोनही महत्त्वाचे नेते नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. तर किल्ल्यावर बोलताना आदित्य ठाकरे यांनी या संपूर्ण परिस्थितीची जबाबदारी देवेंद्र फडणवीस अर्थात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची असेल असं म्हटलं होतं. या सगळ्या परिस्थितीमुळे जो कोणताही परिणाम होईल त्याची जबाबदारी ही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची असेल असं म्हटलं होतं. तर नेमकं काय झालं, आज मालवणमध्ये महाविकास आघाडीकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला आदित्य ठाकरे, विजय वडेट्टीवार, जयंत पाटील हे नेते उपस्थित राहणं अपेक्षित होतं. त्याप्रमाणे आदित्य ठाकरे पोहोचले. आदित्य ठाकरे राजकोट या किल्ल्यावर पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी कोसळलेल्या, ज्या ठिकाणी शिवरायांचा पुतळा होता आणि जो कोसळला त्या ठिकाणची पाहणी केली आणि त्यानंतर राणे समर्थकांनी किल्ल्याच्या मुख्य दरवाजाला घेराव घातला. किल्ल्याचा मुख्य दरवाजा हा अडवून धरला. त्यानंतर ठाकरेंचे शिवसैनिक सुद्धा आक्रमक झाले. त्यांनी संपूर्ण किल्ल्याला घेराव घातला आणि त्यामुळे ही सगळी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान पोलीस प्रशासन हे पूर्ण प्रयत्न करत आहे ही सर्व तणावपूर्ण परिस्थिती निवळावी यासाठी म्हणून, मात्र सध्या तरी परिस्थिती ही अजूनही निवळलेली नाहीये. अतिशय तणाव हा मालवणमध्ये राजकोट किल्ल्याच्या परिसरात निर्माण झालेला आपण पाहू शकतोय. पोलिसांकडून वारंवार आदित्य ठाकरे यांच्याशी बातचीत होते, त्यांना बाहेर जाण्यासाठी काही मार्ग सुचवले जात आहेत. मात्र आदित्य ठाकरे सोबत त्यांचे नेते आणि सर्व शिवसैनिक हे मुख्य मार्गानेच बाहेर जाण्याच्या वक्तव्यावर ठाम आहेत आणि त्यामुळं आदित्य ठाकरे हे अजूनही किल्ल्यावरच असल्याचं आपण पाहतोय. तर या सगळ्यामध्ये एका पोलीस बांधवांना मारहाण झाल्याचं सुद्धा आपण पाहिलं, पोलीस बांधवांना जखम झाल्याचं आपण पाहिलं. हा सगळा जो जमाव आहे त्या जमावाकडून पोलीस बांधवांना जखम झालेली आहे आणि निश्चितच ही अत्यंत वेदनादायक बाब आहे, कारण पोलीस हे त्यांचं कर्तव्य बजावण्यासाठी तिथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये, महाराष्ट्रातले काही माननीय नेते तिथे येत आहेत त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून तिथे ड्युटीवर असतात आणि त्यांना जखम होणं, त्यांच्यावर हल्ला होणं हे निश्चितच वेदनादायक आहे. आणि या पोलिसांची आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांनी भेट सुद्धा घेतलेली आहे.
दृश्य आपण पाहतोय आणि या दृश्यांमधून malvan मध्ये राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये आता नेमकी किती तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असेल याचा अंदाज आपण बांधू शकतोय. खरं तर शिवरायांचा पुतळा हा कोसळला, संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली, संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेचा निषेध केला गेला, कारण अर्थातच महाराष्ट्राची मराठी मनाची अस्मिता म्हणजे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा हा अशा प्रकारे कोसळणं हे कोणत्याही मराठी जनाला नव्हे तर संपूर्ण देशातील कोणत्याही नागरिकाला न आवडणारी अशीच घटना असेल.
सकाळपासून थोडासा आजारी होतो मी. वाघमारे सर सुद्धा आपल्याला सांगू शकतील की तरी पण मी इथं आलो, कारण हा मुंबईकरांचा प्रश्न आहे, मुंबईच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, म्हणून इथं आलो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा प्रश्न हा त्यापेक्षा मोठा आहे आणि तो तर आम्ही सर्वच जण छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहोत. त्याच्यामुळे 3 वाजता मी ज्यावेळेला मीटिंग घेणार आहे त्याच्यामध्ये इतर कुठल्याही राजकीय प्रश्नांना मी उत्तर देणार नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जो अपघात सिंधुदुर्गमध्ये झालेला आहे त्या संदर्भात आलेली वक्तव्य या सगळ्याच्या संदर्भात मी स्पेशल मीटिंग हे बघा, मी त्या मीटिंगमध्ये सगळ्याची उत्तरं देईन. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, एवढं ते.